रोज रो रोज रोज लहान मुलांच्या डब्यासाठी काय बनवावं हा प्रश्न तुम्हाला पडत असेल आणि सगळ्यांनाच पडतो, मला देखील पडतो. रोज रोज मुलांना मोठे असले ना काही पण घेऊन जातात आणि कसं पण खातात, पण लहान मुलांना जर व्यवस्थितच आपण दिलं तरच डबा खातात, नाहीतर नाही खातात. तर मी आता इथे पोहे घेतल्यात दोन मोठी आणि ह्या पोह्यांना पण काय मिक्सरमध्ये घालून बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी इथं छोटे छोटे चार बटाटे काय चिलून धुवून घेतल्या. तर आता ह्याला पण आपल्याला काय याची पण आपल्याला पि प्युरी बनवून घ्यायची आहे. तर हे पोह्याचं आणि काय बटाट्याची प्युरी असं एकत्र मिक्स करायची आणि ह्याच्यामध्ये आपण काय मसाले घालून घ्यायचे. तुम्हाला हवे तेवढे मसाले घालू शकता, जे जे आवडतात ते. तर मी इथं लहान म्हणजे माझ्या लहान मुली आहेत त्यांच्यासाठी बनवते, तर थोडेसेच मसाले घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये घालते लाल तिखट आणि धना पावडर एक चमचा आणि अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालणार आहे मी ह्याच्यामध्ये. आणि थोडंसं चाट मसाला पण घालणार आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरीही चालते, असंच छान बनतात. पण चाट मसाल्यानं पण काय चांगली थोडीशी चव येते. आणि ह्याच्यासाथच थोडंसं काय ओवा घालायचा आणि थोडीशी कसुरी मेथी घालायची आणि चांगलं असं काय हे पीठ मळून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगला असा गोळा बनवून घ्यायचा. तुम्हाला थोडंसं पाणी लागलं तर घालू शकताय तुम्ही, आणि नाही लागलं तर जेवढा आपल्या बटाट्याच्या प्युरीमध्येच काय पोह्याचं जर पीठ मळून आलं तरी चांगलं आहे, पण नाही झालं तर तुम्ही एखादे दोन तीन चमचे पाणी वापरू शकता. मला थोडंही पाणी लागलेलं नाही आहे. तर असं काय मऊसूत असं मी गोळा बनवून घेतला. एक दोन मिनिट ह्याला झाकून ठेवून द्यायचं असंच, तर चांगलं पीठ काय मऊ होतं थोडंसं. आणि बाकीची तयारी पण करू शकता तुम्ही, तो झाकून ठेवून देऊन टमॅटोची चटणी बनवू पण शकताय, याच्यासोबत खायला छान लागते. आणि आपण यूज केलेले भांडे जवाचं तवा धुवून ठेवलं ना आपल्याला जास्त भांडे नाही पडत. तर तोपर्यंत पिहू पण उठले. आता पिहूला घेत काय मग स्वयंपाक करायचा. तर इथं मी पिहूला बसवले आता, च म्हणजे पराठे करायचा आहे म्हणून. तर इथं पॅन ठेवून देते आणि पटापट सगळे पराठे बनवून घेते. आणि लवली परलीला काय असं चटणी वगैरे सोबत नाही आवडत जास्त, तिला दह्यासोबत आवडतात, नाहीतर पिकलसोबत खातात ते. तर आता मी हे पराठे काय पूर्ण करून घेणार आहे. जर तुमचे पराठे काय जास्त जर फाटत असले तर काय तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ पण घालू शकताय. तर इथं माझे पराठे काय व्यवस्थित चांगले बेलले पण आणि काय चांगले म्हणजे शिजतात पण. आणि थोडेसे हे झालं तर असं गोल म्हणजे परफेक्ट नाही झाले, थोडे थोडेसे साईडनी हे झालं तर तुम्हाला मी बनवून झाल्यावर दाखवते. तर बघू शकता इथं मस्त असं पराठे बनल्यात, न वेळ लागता काय पण होता, झटपट असं बनतात आणि पटकन काय असे डब्याला पण लहान मुलांना द्यायला छान पण. आणि मी आता लवलीचा डबा भरणार आहे. तर तिला दही आवडते तर मी दह्यासोबत देणार आहे. थोडंसं काय लाल मिरची पावडर दह्यावर म्हणजे टाकून घेतल्या आणि पराठे देणार आहे. आणि मुलं असं दिलं ना रोजच्या रोज चटपट चांगलं टिफिन खाऊन पण येतात आणि आपल्याला पण काय वेळ जास्त नाही लागत असं बनवून द्यायला. भाजी चपाती बनवायला थोडासा वेळ लागतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.